हे कलयुग आहे. इथे लोक फक्त ज्ञान देतात, साथ नाही. कमजोर कोणीच नसतं, पण वेळ आणि परिस्थिती माणसाला कमजोर बनवते आणि काही फालतू लोक त्यांचा फायदा उचलून स्वतःला वाघ समजतात. तुमचा संघर्ष, तुमच्या वेदना कोणीच पाहत नाही. लोक पाहतात ते फक्त तुमच्या चुका. जास्त जेवण व जास्त प्रेम कधीच कोणाला देत बसू नका. समोरचा अर्ध्यावर सोडून निघून जातो. वाईट वेळ माणसाला शिकवते की चांगली वेळ कोणासोबत घालवायला पाहिजे. त्या लोकांकडे कधीच दुर्लक्ष करू नका जे तुमच्या चांगल्यासाठी झटतात. परीक्षेचा रिझल्ट कधीच ठरवत नाही की तुमचे भविष्य कसे असणार, कारण सक्सेसफुल होण्यासाठी कोणत्याच डिग्रीची आवश्यकता नसते. आपल्या आसपास अशी बरीचशी लोकं असतात जे बाहेरून तर दाखवतात की ते तुमचे आहेत, पण मनातल्या मनात त्यांना तुमचे चांगले कधीच सहन होत नसते. कटू सत्य बोलणारी लोकं ही खोटी स्तुती करणाऱ्या लोकांपेक्षा लाखपटीने चांगली असतात. लोकं तुमची कदर तेव्हाच करतात जेव्हा तुम्ही त्यांची कदर करणं सोडून देता. मनातल्या भावना व्यक्त केल्या की वेदना कमी होतात, पण त्या भावना तिथेच व्यक्त कराव्यात जिथे त्यांना महत्त्व आहे. काही लोक जिथे खायला भेटेल त्याचीच बाजू घेऊन उभी राहतात, मग ती बाजू चुकीची का असेना, पण अशा लोकांचे पोट आयुष्यभर भरत नाही. कोणी तुम्हाला जेव्हा नकार देतं तेव्हा फार वाईट वाटून घेऊ नका, कारण भविष्यात त्यापेक्षाही सुंदर गोष्ट तुम्हाला मिळणार हे समजून पुढे चालत राहा. अडचणीत असताना मदत करण्यासाठी लांबवलेला हात हा प्रार्थनेसाठी जोडलेल्या हातांपेक्षा अधिक उपयुक्त असतो. चालताना पायाला ठेच लागली की दोष दगडाला देण्यापेक्षा स्वतःच्या बेजबाबदार चालण्याला द्यावा. जेव्हा दोन मूर्ख आपापसात संभाषण करू लागतात तेव्हा शहाण्या माणसाने मौन धारण करावे. सत्य बोलणारा नेहमी एकटा पडतो, कारण तो सगळ्यांना खटकतो.